देतील रस्त्यावर फाशी किंवा करतील तुकडे त्यांचे, त्यालाही दगडाने ठेसून काढतील. तर मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा चौरंग कायदा का नाही लागू करू शकत? एक छोटीशी चिमुकली जी आपल्या अंगणात खेळत होती. खेळत असताना कुणीतरी नराधम तिच्या जवळ येतो, तिला चॉकलेटचा आमिष दाखवतो, आपल्या सोबत घेऊन जातो. आईला समजतं की आपल्या पोरीचा आवाज अंगणात तर येतच नाहीये आणि आई बाहेर येऊन शोधाशोध करते, शोधूनही पोरगी सापडत नाही आणि संध्याकाळी आपली पोरगी सापडते, ती म्हणजे निर्वस्त्र आणि खूप अशा दुर्दैवी हालतमध्ये की जे मला व्यक्तही करता येत नाही. ही घटना आहे मालेगावमधल्या डोंगराळे गावामधला. म्हणजे आपापसातल्या भांडणामुळं तुम्ही तो राग एका चिमुकलीवर काढताय. हा विचार सुद्धा किती शून्य आहे हे तुम्हाला लक्षात येत असेल. त्या चिमुकलीची काय चूक? त्या बाळाच्या वडिलांसोबत त्या 24 का 25 वर्षाच्या मुलाचं भांडण झालेलं आणि त्या भांडणाचा राग त्यांनी ह्या 4 वर्षाच्या लहान बाळावरती काढला. की तुम्ही कपड्यांवरून स्त्रियांचं चारित्र्य ठरवता, तर त्या लहान लेकराचं चारित्र्य कशावरून ठरवणार आहेत तुम्ही? आणि कुठल्या विचाराने त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार केला असणार आहे? तो आज तिच्या काकाच्या मामाच्या वयाचा मुलगा तिच्यावरती अत्याचार करून तिला फेकून देतो आणि अख्खं गाव, अख्खी अख्खी फॅमिली तिची तिला शोधतीये. ती कुठंच नाही सापडत. कुठेतरी टॉवर खाली झाडाझुडपांमध्ये तिचा निर्वस्त्र आणि तो विकृत झालेला तिचं तिचं ते शरीर, ते छोटंसं कोमल शरीर सापडतं. अत्याचार करूनही तिच्या चेहऱ्यावरती त्यांनी, म्हणजे तिचा चेहरा तिने दगडाने ठेसून काढलाय. इतका घाण प्रकार, त्याला थोडी सुद्धा अशी कळकळ नाही वाटली की ती लहान आहे आणि आपण काय करतोय. आत्ता तरी कुठंतरी हा अत्याचार थांबला पाहिजे. बारक्या मुलीपासून ते म्हाताऱ्या बायांपर्यंत हा अत्याचार होतोच, होत आलेला आहे. सगळ्यांच्या समोर सुद्धा येत आहे. तुम्ही कॅन्डल मार्च करता, हा मोर्चा करता, तो मोर्चा करता, रस्ते अडवता, सगळं काही करता, पण कायद्यांची भीती नाही राहिलेली. पहिली गोष्ट तर ही आहे. तुम्हाला जर कायद्यांची भीती असली असती तर तुम्ही असे चुकीचे पाऊल उचलले नसते. हीच खरी ती वेळ आहे समाजातील विकृत राक्षसांना ठेचून काढण्याची.
आणि जर खरंच न्याय मिळवून द्यायचा आहे ना ह्या सगळ्या फॅमिलीला, ज्यांच्या ज्यांच्यावर असे अत्याचार झालेत, ज्यांच्या फॅमिलीवर हे अत्याचार झालेत, एकदा तरी अशा नराधमांना त्यांच्या परिवाराकडे सोडून बघा. जर तुम्हाला आपल्या भारतीय कायद्यांची भीतीच नाही राहिलेली, बरोबर, तर मग आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा चौरंग कायदा का नाही लागू करू शकत? द्या तुम्ही परिवाराकडे त्या नराधमांना, देतील परिवार शिक्षा, देतील रस्त्यावर फाशी किंवा करतील तुकडे त्यांचे, त्यालाही दगडाने ठेसून काढतील. कुठंतरी भीती बसेल आणि ह्या गोष्टीचा कुठेतरी न्याय निवाडा होईल. जय जिजाऊ, जय शिवराय.